आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. गंगापूर शहरातील नरसिंह कॉलनी येथील कालिका माता मित्रमंडळच्या वतीनं नवरात्र उत्सवादरम्यान कीर्तनकार हरिभक्तपरायण रुपाली सवने परतुरकर यांच्या वाणीतून देवी भागवत कथेचा कार्यक्रम आयोजित केला आहे. हरिभक्तपरायण रुपालीताई सवने यांचा शासकीय धोरण सल्लागार व राजकीय राजनीतिकार मुंबई येथील संतोष पाटील कराळे सहपत्नी यांनी सत्कार केला. गंगापूर शहरातील नरसिंह कॉलनी येथील कालिका माता मित्रमंडळच्या वतीनं नवरात्र उत्सवादरम्यान कीर्तनकार हरिभक्तपरायण रुपाली सवने परतुरकर यांच्या वाणीतून देवी भागवत कथेचा कार्यक्रम आयोजित केला. कालिका माता मित्रमंडळ आणि राकेश कळसकर मित्रमंडळ गंगापूर यांच्या वतीनं आयोजित शहरामध्ये प्रथमच भागवत कथाकार हरिभक्तपरायण रुपालीताई सोनवणे यांचा शासकीय धोरण सल्लागार व राजकीय राजनीतिकार मुंबई येथील संतोष पाटील कराळे व सीमा संतोष कराळे यांनी सत्कार व आशीर्वाद घेताना दिसत आहेत. सचिव किरण जोशी, योगेश कुरकुटे, मंगेश जोशी, गोरखनाथ जावळे, कल्पेश कराळे, दीपक पदार यांच्यासह आदी उपस्थित होते.
आदरणीय रुपालीताई आणि या सत्संगाचे आयोजक राकेश भैया कळसकर, मला विशेष आनंद होतोय कथेला येण्याचा, कारण मला वाटतं गंगापूर शहरातलं राकेश भैया सगळ्यात वरिष्ठ, सिनियर आणि जुनं नवरात्र उत्सव मंडळ कालिका माता मित्र मंडळ असेल, परंतु 30-40 वर्षाची परंपरा यावर्षी राकेश भैयांनी हा सत्संग आयोजन करून ती परंपरा खऱ्या अर्थाने मोडली म्हणून आणि एक नवीन परंपरा आपण रुपालीताईंच्या माध्यमातून राकेश भैयांनी उभा केली आणि समस्त माता भगिनी गणांना तालुक्यातल्या एकत्र आणून 9 दिवस खऱ्या अर्थाने आध्यात्मिक आणि सत्संगाची अनुभूती सगळ्या भगिनींना दिली. तर हा खऱ्या अर्थाने नवरात्र उत्सव म्हणता येईल. बाकी नवरात्र उत्सव जे आपण बघतो तर ते सांगायची गरज नाही की मग कुठे लावणी होते, कुठे डान्स होतो, कुठे काय होतं आणि कुठे नवरात्र उत्सव साजरा होतो आणि मातेचे आपल्याला किती आशीर्वाद मिळतात, की प्रकोप मिळतं ते सांगू शकत नाही. पण हा खऱ्या अर्थाने सत्संग आणि पहिल्या आणि राकेश भैयांना कदाचित माहिती असेल की वर्ग कोणत्या उत्सवाला आकर्षित होतो, पण तरी पण दुर्लक्ष करून खऱ्या आध्यात्मिक विषयाला राकेशनी पसंती दिली, त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि त्याचा मला येण्याचा योग मिळाला, कारण मी पहिल्यांदा कुणी महिला महाराजांच्या भागवत कथेला किंवा एखाद्या कार्यक्रमाला येण्याचा मला योग मिळाला आणि रुपाली ताईंच्या रूपाने मला ते आशीर्वाद मला पण मिळतील राकेश भैयाच्या माध्यमातून.
दुसरा विषय की हा जो जी अनुभूती राकेश भैयांनी सगळ्यांना तालुक्याला आणि मंडळाला दिली, तर मी मातेच्या चरणी प्रार्थना करतो की 25 सगळ्यांना माता चांगली अनुभूती देईल एवढी शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. मला येण्याचा आशीर्वाद देण्याची संधी दिली, मी आभार मानतो. धन्यवाद.